या योजनेअंतर्गत बोरवेलसाठी 50,000 रुपयांपर्यंत अनुदान मिळणार. महाराष्ट्र शासनाने अनुसूचित जमातीतील शेतकऱ्यांसाठी बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना सुरू केली आहे. या योजनेचा उद्देश म्हणजे शेतकऱ्यांना सिंचनाची सुविधा उपलब्ध करून देणे आणि शेती अधिक उत्पादनक्षम बनवणे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 100% अनुदानावर नवीन विहीर, विहिरीत बोरिंग, शेततळ्यासाठी प्लास्टिक पन्नी, सूक्ष्म सिंचन प्रणाली, PVC pipes यांसारखी साधने दिली जातात. याशिवाय बोरवेलसाठी 50,000 रुपयांत अनुदान मिळू शकते. शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेऊन आपल्या शेतात पाणी उपलब्धतेची सोय करून उत्पादनात वाढ करावी, असा शासनाचा हेतू आहे. मागील काही वर्षात शेकडो शेतकऱ्यांनी या योजनेतून सिंचन सुविधा मिळवून यशस्वी शेती केली आहे. यासाठी पात्रता व अटी: अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असावा. तो अनुसूचित जमातीचा असावा. अर्जदाराकडे जातीचा आणि उत्पन्नाचा अधिकृत दाखला असावा. शेतकऱ्याचे वार्षिक उत्पन्न 1.5 लाख रुपयांपेक्षा जास्त नसावे. त्याच्या नावावर किमान 0.40 हेक्टर जमीन असावी आणि सातबारा 8 अ उतारे त्याच्याच नावावर असावेत. आवश्यक कागदपत्रे: अर्जदाराचे आधार कार्ड, जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, सातबारा आणि 8 अ उतारा, दारिद्र्य रेषेखालील कार्ड, 100 रुपयाच्या स्टॅम्पवर प्रतिज्ञापत्र, विहिरीसाठी पाण्याचा दाखला, तलाठ्याचा 0.40 हेक्टर जमीन असल्याचा दाखला, शेतात विहीर नसल्याचा दाखला, 500 फूट परिसरात इतर विहीर नसल्याचे प्रमाणपत्र, कृषी अधिकाऱ्याचे आणि गट विकास अधिकाऱ्याचे शिफारसपत्र, जागेचा फोटो आणि ग्रामसभेचा ठराव ही सर्व कागदपत्रे आवश्यक आहेत. ही सर्व कागदपत्रे अर्ज मंजुरीनंतर सादर करावी लागतात. अर्ज करण्याची प्रक्रिया: शेतकऱ्यांनी महाराष्ट्र शासनाच्या महाडीबीटी पोर्टलवर जावे. त्यासाठी शेतकरी योजना विभागात जाऊन बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना निवडून अर्ज भरावा. अधिक माहितीसाठी संबंधित कृषी सहाय्यक किंवा जवळच्या CSC केंद्राशी संपर्क साधावा. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.